लोकसभेची जागा ही शिवसेनाच लढवणार आणि काँग्रेस नेते विशाल पाटील हे यापुढे संसदेत कसे जातील याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल असा विश्वास शिवसेना खा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. विश्वजित कदम आणि विशाल पाटील हे आमचेच आहेत, त्यांच्याविषयी आस्था आणि प्रेम असून लवकरच त्यांची नाराजी दूर होईल असे मत देखील राऊत यांनी यावेळी व्यक्त केले आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी संजय राऊत सांगलीमध्ये दाखल झालेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेचा अद्याप देखील तिढा सुटलेला नाही, त्यामुळे संजय राऊत यांच्या दौऱ्याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज अ, सांगलीच्या दौऱ्यावर आलेला आहात, नेमकं कारण काय आणि काय असणार आहे?
पंधरा दिवसापूर्वी सुद्धा आम्ही सांगली दौऱ्यावर आलो होतो. माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आम्ही सगळेच होतो आणि मिरजेला सभाही झाली होती
बंड्या जरा मागे. वायर आहे बंड्या, मग माझ्याकडे वायर नाही.
आणि त्या सभेत मिरजेच्या उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे सांगलीचे उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केली होती. आज आम्ही त्यांच्या प्रचाराला आलो.
काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी दिसते. काँग्रेस अजून
मला वाटत नाही,
ऑडिओ ऑडिओ ऐका,
कारण अजून प्रचारामध्ये काँग्रेस सक्रिय असताना दिसत नाही आहे.
मला वाटत नाही. आम्ही येतील ना हळूहळू.
कसा दौरा असणार आहे तीन दिवसाचा?
आमचं शिवसेना जरा जोरात काम करते, फास्ट,
हो.
विचारावं लागत नाही कोणाला. एकदा ठरलं आमचं म्हणजे ठरलं. काँग्रेसच्या कामाच्या काही वेगळ्या पद्धती आहेत. त्यांची वर्किंग कमिटी असते, त्यांची जिल्हा कमिटी असते, त्यांची तालुका कमिटी असते, इतर काही नेते असतात. आमच्याकडे एकदा आदेश आला की आम्ही कामाला लागतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही कामाला लागेल. कालच माझं जयंतराव पाटलांशी चर्चा झाली, पवारसाहेबांशी चर्चा झाली. हे सगळे येत्या एक दोन दिवसामध्ये कामाला लागतील. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी लढते आणि अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र काम करतो.
काँग्रेस नेत्यांची भेट घेणार काय जिल्ह्यातली?
रावसाहेब, नाना पटोले यांनी सांगितलेलं आहे की आघाडी धर्म जो आहे तो पाळला पाहिजे, तर जाहीर केली. या संपूर्ण पार्श्वभूमीवरती त्यांनी म्हटले की आघाडी धर्म जो आहे तो पाळला पाहिजे, नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
असं कोण म्हणतंय? आघाडी धर्म सगळेच पाळतायत, तेही पाळतायत, आम्हीही पाळतोय. आता या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे. आता रामटेक हे आमचा मतदारसंघ होता सिटी, त्यांनी उमेदवार जाहीर केला, आम्ही काय बोललो का नाही? तर त्यांनी केला, आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं.
म्हणजे त्याच्यामुळे आता आज विश्वजित कदमांची भेट घेणार आहात का?
महायुतीमध्ये उमेदवार काँग्रेस नेत्यांना भेटणार काय आज? म्हणजे निमंत्रण देण्यात आलंय शिव पक्षाकडून काय जिल्ह्यातले?
नाराजी दूर करण्यासाठी काय भेटू नका, नाही भेटू, आमचेच आहेत ते.
तुमचा तीन दिवसाचा.
बघा की विश्वजित कदम सुद्धा आमचे, विशाल पाटील सुद्धा आमचे, प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्षाचा की मतदारसंघ आपल्याकडे राहावा, पण आघाडीमध्ये चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागे पुढे होत असतात. शिवसेना भाजपा युती असताना सुद्धा असं झालेलं आहे. इकडे तर तीन तीन पक्ष आहेत. त्याच्यामुळे जरी ते सांगली असेल, कोल्हापूर असेल किंवा अन्य मतदारसंघ असतील, कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी. विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था, प्रेम आहे. पतंगरावांविषयी आम्हाला अतोनात प्रेम होतं. विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल.
संजय राऊत या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये संजय राऊत.
तोच फॉर्म्युला हायकमांडला पाठवलाय तुम्ही या सर हायकमांडच्या बाबतीत
आमचा काय वादच नाही, वाद कसला? आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम, यंत्रणा कशी राबते किंवा काय कमी पडते का कुठे, हे पाहायला आलो आहे.
विशाल पाटील कसे संसदेत जातील? मग दुसऱ्या मार्गानं पर्यायी मार्ग तोच आहे.
पाहू ना.
विमानतळाचा प्रश्न ज्या मैदानावर तुम्ही उतरलाय त्या ठिकाणी विमानतळाची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आज जर विमानतळ असतं तर तुम्ही विमानाने आला असता.
हे विमानतळ आहे मला आता
मग
बंड्या
कळलं.
दहा वर्षात किंवा अनेक वर्षापासूनची मागणी आहे ती पूर्ण करता आली, त्यावर काय सांगाल?
आहे ना, बघू चंद्रहार पाटलांनी घोषणा केली आहे मिरजेच्या सभेत, पहिला प्रश्न कोणता सोडवू तर तुझ्या विमानतळाचा सोडवू.
बंड्या जरा मागे ना बंड्या.
नारायण राणेंनी वक्तव्य केले की उद्धव ठाकरे यांना अटक होणार.
आ
नारायण राणे यांनी वक्तव्य केले उद्धव ठाकरे यांना अटक होणार.
मग नारायण राणे कुठे राहतील दोन महिन्यांनी?
त्यांचा
दोन महिन्यात सत्ता आमची येते देशात. त्यांच्या ज्या फायली बंद केल्या आहेत ईडी आणि सीबीआयच्या, त्या खोलल्या तर ते कुठे असतील?
त्याला कोंबडा चोर म्हणा होता.
तिहार जेलमध्ये.
नवनीत राणा यांच्याबद्दल आपलं काय मत आहे? त्यांच्या
माझं काही मत नाही, काही लोकांवरती मत व्यक्त करायचं नसतं.
दहा वर्षात किंवा अनेक वर्षापासूनची मागणी आहे ती पूर्ण करता आली, त्यावर काय सांगाल?
आहे ना, बघू. चंद्रहार पाटलांनी घोषणा केली आहे मिरजेच्या सभेत, पहिला प्रश्न कोणता सोडवू तर तुझ्या विमानतळाचा सोडवू.
नारायण राणेंनी वक्तव्य केले की उद्धव ठाकरे यांना अटक होणार.
आ
नारायण राणे यांनी वक्तव्य केले उद्धव ठाकरे यांना अटक होणार.
मग नारायण राणे कुठे राहतील दोन महिन्यांनी?
ते त्यांचा
दोन महिन्यात सत्ता आमची येते देशात.
बर
त्यांच्या ज्या फायली बंद केल्या आहेत ईडी आणि सीबीआयच्या, त्या खोलल्या तर ते कुठे असतील? तिहार जेलमध्ये.
नवनीत राणा यांच्याबद्दल आपलं काय मत आहे? त्यांच्या.
माझं काही मत नाही, काही लोकांवरती मत व्यक्त करायचं नसतं.